कैरे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. ते आज Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया ऐकूया.
इथे उपस्थित लावला पोलीस फडणवीसांनी तुम्हाला रोखायला.
बघू ना आता ते रोखतं. आम्ही Devendra Fadnavis साहेबांची भेट घेतल्याशिवाय जाणार नाही.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय mumbai मध्ये तुमच्या आंदोलनामुळे.
उद्या ना अहो इकडं मराठा युवक आत्महत्या करतोय, मराठा युवकांना नोकऱ्या नाहीये, ते कायदा सुव्यवस्था काय करायचं? अटक करा आम्हाला, फाशी द्या आम्हाला. काय मराठा
नाही नाही पण जरांगे
फडणवीस पोलिसांचा वापर करतायत का तुम्हाला रोखायला?
समाजासाठी आम्ही
जरांगे पाटील पण म्हणतात की तुम्ही म्हणजे आमचे मराठा नाहीयेत, मग याला तुम्ही उत्तर कसं देणार? मागच्या वेळी तुम्ही आंदोलन केलं, तुमच्यावर टीका केली जाते.
अजय अजय बूम
हे बघा, माझा आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून जरांगे पाटलांना पण मी आत्ताच सांगितलंय काय का जरांगे पाटला प्रत्येक आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
अरे मोबाईल एलसीडी ना एक बूम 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 खाली घे ना.
काय प्रत्येक आंदोलनाला या maharashtra त अठ्ठावन्न मोर्चे निघत असताना, शांततेच्या माध्यमातून निघत असताना बऱ्याचशा संघटना समोर एक सगळे सगळे पुढाकार होते.
अरे बूम.
त्यामुळे जरांगे पाटील साहेबांनी माझं नाव घेतलं का? का केरे पाटलाला केरे पाटलाच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा म्हणून नाव घेतलं का? का केरे पाटलाच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा नाही का?
अजय मागे ना.
केरे पाटला ते दाखवून द्या मला.
मलबार इथून.
आमच्या जरांगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनाला पाठिंबा आहे.
बस बस झालं.
तर सागर बंगल्याबाहेर आता सुरक्षेमध्ये वाढ केलेली आहे. कैरे पाटील या ठिकाणी चाललेले आहेत आणि Devendra Fadnavis यांची भेट घेतल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी म्हटलंय. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवू नये यासाठी नेमकं काय करणार असा प्रश्न विचारला असता अटक करा, फाशी द्या, मात्र आज मी भेट घेणारच असं त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.